अडीच वर्षापूर्वी मी त्या कार्यक्रमात गेलो होतो. deepakkate मला दोन तीनदा भेटले होते. ते पुष्पगुच्छ घेऊन आले, पुष्पगुच्छ मी घेतले आणि त्यामुळं दीपक काटेच्या कुठल्याही वाईट कृत्याला आमचं समर्थन नाही. विचाराची लढाई राहू शकतं, पण आपले संस्कार संस्कृती ही कधी अशा भ्याड हल्ल्याला साथ देत नाही. भारतीय जनता पार्टीचं समर्थन प्रवीण गायकवाडच्या हल्ल्याला नाही. महाराष्ट्र सरकारच्या कुठल्याही व्यक्तीचं आणि कुठल्याही आमदार खासदारांचं समर्थन या हल्ल्याला नाही. शेवटी त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे, दीपक काटेवर कारवाई झाली पाहिजे, नियमाप्रमाणे सर्व कारवाई केली पाहिजे. हे पोलिसांना त्या ठिकाणी या ठिकाणी ऑलरेडी त्या ठिकाणी पोलिसांनी कारवाई केली आहे. अजून जी जी काही कारवाई करायची ते पोलीस करतील, पण अशा हल्ल्याला समर्थन नाही. या राज्यातल्या कुठल्याही व्यक्तीला तुम्ही विचाराने लढाई लढू शकता, कुणावर हल्ला करून तुम्ही लढाई लढण्याचा प्रयत्न करू नका. त्यामुळे दीपक काटेंनी केलेलं कृत्य चुकीचं आहे, त्याला समर्थन नाही. आणि अडीच वर्षापूर्वी मी त्या कार्यक्रमात गेलो होतो. deepakkate मला दोन तीनदा भेटले होते, ते पुष्पगुच्छ घेऊन आले, पुष्पगुच्छ मी घेतले आणि त्यामुळं दीपक काटेच्या कुठल्याही वाईट कृत्याला आमचं समर्थन नाही.